बैठकीचं सत्र सुरू झालेलं आहे. आजच्या बैठकीचं महत्व काय वाटतं?
ना, आज पक्षांतर्गत सन्माननीय नेते नांदगावकर साहेब, Nitin Sardesai साहेब, 3 उपशहराध्यक्ष, शहराध्यक्ष, वॉर्डच्या ज्या आहेत रचना आहेत त्याच्यामध्ये त्याच्याबद्दल सगळी महानगरपालिकेचे जे वॉर्ड आहेत, मुंबई महानगरपालिकेचे वॉर्ड, त्याच्या संदर्भातली चर्चा झाली आणि ती पक्षांतर्गत महत्त्वाची बैठक होती.
एकंदर पाहिलं गेलं तर नेहमीपासून अनेक चर्चा होत होत्या की Congress महाविकास आघाडीतून बाहेर पडणार का, जेव्हा मनसे आणि ठाकरे बंधूंची एक युती चांगली होताना दिसते किंवा अजूनपर्यंत त्याची घोषणा झाली नाही. आज काँग्रेसने ऑफिशियली सांगितलं आहे की आम्ही मनसेसोबत जाणार नाही. कसं काय बघताय गोष्टीकडे?
विधानसभेचा नारा त्यांनी नाकारला.
मुळात आम्ही कधीही काँग्रेसला कुठल्याही युतीचा प्रस्ताव कधीही दिला नव्हता, ना काँग्रेसने आम्हाला कुठल्याही युतीचा प्रस्ताव दिला नव्हता. त्यामुळे मला असं वाटतं या वायफळ चर्चा या फक्त काही लोकांमध्ये चाललेल्या त्या चर्चांना काही अर्थ नाही.
म्हणजे काँग्रेसच्या
त्यावेळी Varsha Gaikwad यांनी मनसेला अशी टीका केली की असंस्कृत पक्ष आहे हा, मारझोड करणारा, गरिबांना मारणारा पक्ष, असंस्कृत पक्ष म्हणून तुम्हाला हिनवलेलं आहे.
एक वाक्य वापरले त्यामध्ये की मारणाऱ्यांसोबत Congress जाण्याची इतिहास नाही, Congress त्यांच्यासोबत मारणाऱ्यांसोबत जात नाही.
संस्कृती नाहीये मनसेला.
मला असं वाटतं की काँग्रेसचा काय इतिहास आहे हा सगळ्यांना माहिती आहे, मला त्याच्याबद्दल जास्ती बोलायचं नाही. काँग्रेसने कोणाला मारलं, कोणाला जोडलं, कोणाला ठेवलं, हा सगळा इतिहास काँग्रेसचा आहे. त्यामुळे वर्षाताईंनी त्यांच्या तोंडाला आवर घालावा, त्याच्यापेक्षा जास्ती मी बोलणार नाही. आणि त्या ज्या एकट्या लढत आहेत त्याच्यासाठी आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना.
बिहारच्या रिझल्ट नंतर हा युटर्न वाटतं काँग्रेसचा मुंबईमध्ये.
नाही, बिहारच्या रिझल्टनंतर ज्या पद्धतीने Congress आपटलेली आहे, मला असं वाटतं त्यांनी त्यांचं आत्मचिंतन करावं, दुसऱ्यांना दोष देण्यापेक्षा स्वतः कुठे कमी पडतात याचा विचार त्यांनी केला पाहिजे.
बिहार निवडणुकीमध्ये मतदार याद्यांचा विषय घेऊन विरोधी पक्षांनी रान पेटवलं होतं, फेक वोटर्स, मात्र त्याचा निवडणुकीमध्ये परिणाम झाल्याचं समोर आलं नाही.
नाही, मला असं वाटतं आता नुकत्याच बिहारच्या नुकत्याच निवडणुका झालेल्या आहेत, थोडे दिवस जाऊ द्या, काय झालंय काय नाही याची सत्यता बाहेर येईल.
त्यामुळे
आज Congress चिंतन शिबिर होतं, पण चिंतन शिबिरामध्ये फक्त एकच विषय होता, मनसे, आणि मनसे बरोबर आम्ही जाणार नाही असं ठाम सांगितलं.
तर पहिली गोष्ट, आमंत्रण कोणी दिलेलं त्यांना? आमच्याबरोबर या असं आमंत्रण आम्ही दिलं नव्हतं. त्यामुळे स्वतःच चिंता करायची, स्वतःच आमंत्रण हे करायची आणि स्वतःच नाही म्हणायचं, या गोष्टीला काय अर्थ नाही ना. आम्ही काय त्यांना आमंत्रण दिलं नाही किंवा आम्ही काय प्रस्ताव दिला नाही, त्यामुळे आमचा काय विषय नाही.
मुंबईमध्ये पुन्हा एकदा मराठी वाद पाहायला मिळतोय. नालासोपारा ते विरारच्या दरम्यान ट्रेनमध्ये मारामारी झालेली आहे आणि त्या ठिकाणी परप्रांतीयांनी.
मला असं वाटतं आम्ही सगळ्यांना सांगू इच्छितो की जे बाहेरनं आलेले आहेत परप्रांतीय, त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की मुंबई सर्वप्रथम, मुंबई महाराष्ट्र हा सर्वप्रथम मराठी माणसाचा आहे. इथे दादागिरी मराठी माणसाचीच चालणार, बाहेरच्या येऊन इथे दादागिरी नाही सहन केली जाणार नाही.
किशोरी पेडणेकर असं म्हणत आहेत की बिहार निवडणूक पाहता कुठेतरी आता विरोधकांनी एकजुटीने ही निवडणूक पाहिजे, म्हणजे स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये सर्वच विरोधकांनी एकत्र लढलं पाहिजे, असं त्यांचं म्हणणं आहे.
असू शकेल, त्यांचं वैयक्तिक म्हणणं काही असू शकतं, त्याच्यात काय प्रॉब्लेम नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.